सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
इगतपुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रशासनाकडून होत असलेल्या गौण खनिज उत्खनन संदर्भातील महसूलच्या नियमांचा फटका बसताना पाहायला मिळतोय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे बांध व माती वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपले बांध व्यवस्थित करण्यासाठी जेसीबीचा आधार घ्यावा लागतोय. मात्र महसूल विभागाच्या नियमांमुळे शेतकरी व जेसीबी मालक चांगलेच मेटाकुटीस आले असून त्यांनी आक्रमक पवित्रा घेत तहसील कार्यालय गाठून प्रशासनासमोर आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी तालुक्यातील सर्व जेसीबी चालक मालक आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित बोधक, इगतपुरी.
पुरी तहसील या ठिकाणी सर्व जे सी बी मालकांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. परंतु गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आमचे जे केदारे नावाचं जो मालक आहे, जो जे सी बी आहे, त्यांचं जे सी बी त्यांनी फक्त एक नंबर प्लेट नसल्या कारणामुळे धरलं. माझं एक महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांना एक विनंती आहे, जर आम्ही शेतकऱ्याचे कुटुंब जर कुठंतरी कामधंदा करत आहोत, कुठंतरी जोडधंदा करत आहोत आणि शेतकऱ्यांची लेवल जर नाही झाली तर शेतकरी पिकवणार कुठून? जर त्यांची लेवल झाली तरच ते काही गोष्टी पिकवणार आहे. माननीय महसूल मंत्री असेल, तहसीलदार साहेब असतील, माननीय प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांना विनंती करतो की जर हा जे सी बी मालकांवरचा जर अन्याय थांबला नाही तर आम्हाला काहीतरी एक जोडधंदा द्या, म्हणजे तो आम्ही जोडधंदा करू. गेल्या अनेक दिवसापासून तुम्हाला जर काही टॅक्स जमा करायचा असेल, आम्ही प्रत्येक नियमावलीचं पालन करतोय, परंतु स्वतःच्या शेतीमधून स्वतः जर आम्ही जर जे सी बी चालू शकत नाही आणि स्वतःची लेवल करून जर आमचं लेवल जर केली तरच आमचं पोट भागेल. जर आमचं पोट भागलं नाही तर आमच्या परपंचाला, आमच्या घरादाराला कोण सांभाळेल? माझी एवढी विनंती आहे, जर आमच्यावर हा जर अन्याय झाला तर आम्ही तेवढे आत्मदहन करून याला सर्वस्व जबाबदार माननीय महसूल मंत्री असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, हे असेल. आम्ही एक गरीब कुटुंबातले शेतकरी मुलं आहोत, आम्ही एक तरुण मुलं आहोत आणि आम्ही एक धंदा करण्यासाठी, एक परपंच आणि आमच्या घरचं पोटपा चालवण्यासाठी आम्ही हा धंदा उभा केला आहे. परंतु याच्यामध्ये इतक्या अडचणी येत आहे. माननीय श्री सर्व जे प्रांत साहेब आलेत ते पण सारखे कारवाई करताय. आम्ही जायचं कुठं? ड्रायव्हरांना पगार द्यावा लागतो पंचवीस हजार रुपये आणि आम्हाला शिल्लक भेटतात शंभर ते दोनशे रुपये. आम्ही आमच्या पोटासाठी करतोय. जर तुम्ही आमच्यावर सहा सहा सात सात आठ आठ लाख रुपयाचा दंड आकारावा, तेवढी आम्हाला कमाई नाही. दहा वर्ष झालं तरी आम्ही आठ लाख रुपये कमावणार नाही. म्हणून माझी एक विनंती आहे, जर आपण याच्यावर जर आम्हाला विश्वास आहे, माननीय श्री महसूल मंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आम्हाला तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या कुटुंबावर कुठे अन्याय होऊ देणार नाही. याचा नक्कीच तुम्ही या अन्यायाला कुठेतरी थांबवा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या, एवढीच अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज इगतपुरी तालुका जे सी बी मालक संघटना सर्वांनी या ठिकाणी एकत्रित येऊन इगतपुरी तालुका तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलं. निवेदनामध्ये काही नियम व अटी आहेत. इगतपुरी तालुक्यामध्ये जे सी बी मालकांना जे सी बी चालवण्यासाठी अतिशय प्रत्येक ठिकाणी तहसील असेल, तलाठी असेल, प्रांत असेल, त्याचप्रमाणे सर्कल असेल, सर्व येऊन त्या ठिकाणी जे सी बी मालकांना कामामध्ये व्यत्यय आणताय. आणि व्यत्यय आणत असताना ज्याही काही अनलिगल गोष्टी असेल त्या गोष्टीबद्दल तुम्ही आमच्यावरती केस केली तरी चालेल असं या ठिकाणी सर्वांनी तस या मालकांनी जे सी बी मालकांनी त्यांना सांगण्यात आलं. परंतु शेतकऱ्याचं काम करत असताना कुणाचा बांध फुटलाय, कुणाची लेवल करायची आहे, कुठल्याही प्रकारचं गटामध्ये काम करत असताना तुम्ही आम्हाला व्यत्यय आणू नका आणि त्या ठिकाणी जे सी बीवरती कारवाई करू नका, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही सर्व मालकांनी या ठिकाणी त्यांना देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी राज्यघटनेनुसार आपल्याला प्रत्येकाला अधिकार आहे की धंदा केला पाहिजे, परंतु धंदा करत असताना आम्हा मालकांवरती आज फार मोठा या ठिकाणी अन्याय होत आहे. हा अन्याय टाळण्यासाठी आम्ही सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी महसूल खात्याला, तहसीलदारांना, प्रांतलाही आम्ही निवेदन देणार आहोत. तरी या ठिकाणी आम्ही सरकार, महसूल मंत्री यांना सांगू इच्छितो, ज्याही काही बारीक तरतुदी आहेत या तरतुदी याच्यातनं काढण्यात याव्यात आणि जे सी बी मालकांना सहकार्य करावं. जे सी बी मालकांचा धंदा धोक्यामध्ये आलेला आहे. हा धंदा करत असताना चाळीस ते पन्नास लाखापर्यंत जे सी बी जातं. हे नील करताना त्याच्यामध्ये काहीच शिल्लक राहत नाही. शंभर ते दोनशे रुपयावरती धंदा येऊन ठेपलेला आहे. परंतु या ठिकाणी महसूल खातं जास्त स्ट्रिक्ट धरत असल्यानं आम्ही कुठल्याही प्रकारे नियमाचं उल्लंघन करत नाही, गौण खनिज करत नाही. गौण खनिज जर करीत असेल तर आम्ही त्याची परवानगी काढूनच काम करू असा शब्द आम्ही तहसीलदारांना दिला. इथून पुढे सहकार्य करावं हीच सर्व मालकांच्या वतीनं विनंती.
आपलं नाव?